खूप बरं वाटतंय आनंद वाटतो की माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला ज्याने भूथस्तरावरती काम केलं वॉर्डचा अध्यक्ष म्हणून काम केलं तो आज देशाचा देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या मंत्रिमंडळात मंत्री म्हणून काम करायची मला संधी माझ्या पक्षाने दिली मला असं वाटतं हे माझ्या पक्षातच होऊ शकतं म्हणून इतकी मोठी संधी आज मला काम करायची दिली देशाची सेवा करायची संधी मला मिळतीये माझ्या सगळ्या पक्ष नेतृत्वाला म्हणजे मोदीजी आहेत म्हणजे अमित भाई आहेत म्हणजे नड्डाजी आहेत तसेच म्हणजे देवेंद्रजी फडणवीस आमचे भावनकुळे सर या सगळ्या नेते मंडळींना मी मनापासून धन्यवाद देईन त्याबरोबरच समस्त माझे पुणेकर जे आहेत ह्या प्रत्येक पुणेकराचा हा सन्मान आहे प्रत्येक पुणेकराला आज आनंद झालाय तीस वर्षानंतर पुण्याला आज ही संधी मिळते आणि म्हणून मी खरं तर पुणेकर जनतेला सुद्धा खूप मनापासून धन्यवाद देईन तुमच्यामुळे माझा हा सगळा प्रवासीपर्यंत आलाय आता नवीन जबाबदारी मिळते आणि या नवीन जबाबदारीतून मला असं वाटतं माझं पुणे असेल महाराष्ट्र असेल आणि एकूणच देशाची सेवा या निमित्तानं करता येणार आहे आणि ही नवीन संधी मला जबाबदारीची जाणीव निश्चितपणे त्याच्यामध्ये करून देते आणि इतकी मोठी जबाबदारी आहे हा त्यामुळे खूप चांगलं काम करायचंय या मान्य मोदीजींचा जो संकल्प की एकोणीशे दोन हजार सत्तेचाळीस साली हा विकसित भारताचा संकल्प पूर्ण करण्यासाठी मी मनापासनं खूप काम करणार आहे प्रामाणिकपणे कष्ट करणार आहे आणि पुणेकरांनी जो विश्वास व्यक्त केलाय माझ्या पक्ष नेतृत्वाने जो विश्वास व्यक्त केलाय त्याला सार्थ ठेवण्यासाठी मी अभातलं खूप मनापासून अत्यंत प्रामाणिकपणे देशाची सेवा करेन माझ्या पुण्याची सेवा करेन धन्यवाद